मस्त कुरकुरीत मसाला शेंगदाणे वाटतात ना अगदी बाजारात आणल्यासारखे, आणि करायला पण एकदम सोपे आहेत बरं का. मुख्य म्हणजे रोजच्या साहित्यात तयार होतात आणि हा व्हिडिओ बघितला की तुम्ही लगेच करायला घेऊ शकाल, कारण साहित्य अगदी रोजचंच आहे. फक्त काही टिप्स सांगितल्यात त्या वापरल्या की मस्त चटपटीत कुरकुरीत मसाला शेंगदाणे तयार. रेसिपी सोपी आहे, चला करूया मसाला शेंगदाणे.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला सरिताज किचनमध्ये आज आपण मसाला शेंगदाणे कसे करायचे ते बघणार आहोत. तर मसाला शेंगदाणे खरं सांगू काय, हे बघितले किंवा याची आठवण झाली की मला माझ्या वडिलांची आठवण येते, कारण वडील होते त्यावेळी आईला हे 15 दिवसातून एकदा आवर्जून करायला सांगायचे आणि वडिलांनंतर मात्र आईने ही रेसिपी फार केली नाही. पण मग मला बऱ्याच कमेंट्स येत होत्या की मसाला शेंगदाणे दाखवा. मी आईकडून ही रेसिपी शिकून घेतली आहे, 2-3 वेळा ट्राय केली आणि परफेक्ट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मार्केटमध्ये ते हल्दीरामचे मसाला शेंगदाणे मिळतात ना, अगदी तसेच शेंगदाणे आपण घरच्या घरी सहज करू शकतो. खूप सोपी पद्धत आहे. आईची रेसिपी परफेक्ट होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठीचं साहित्य बघूयात. तर इथं मी घेतलेत पाव किलो शेंगदाणे. वजनाने पाव किलो आहेत, वाटीने म्हणाल तर 2 वाट्या शेंगदाणे असतील. त्यासाठी इथं आपण घेतलं आहे पाव कप बेसन, 2 चमचे तांदळाची पिठी, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड. बस एवढंच साहित्य लागणार आहे. तर इथं मी मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये घ्यायचे आहेत शेंगदाणे. शेंगदाणे मी चांगले निवडून घेतलेत, खवट वगैरे असतील तर ते काढून टाकायचे. आता यामध्ये सगळे मसाले घालू. जिरेपूड, मिरची पावडर, इथे मी बेडगी मिरची पावडर आणि जी तिखटवाली मिक्स असते ना ती वापरली आहे. हळद घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ, यामध्ये 2 चमचे तांदळाची पिठी घालायची आणि बेसन घालायचे. बेसन मी इथं साधारण पाव कप आणि वर थोडं घेतलं आहे, यातलं पाव कपच लागेल. याला मिक्स करायचं आहे. आता याला काही आपल्याला एकदम पाणी ओतून पातळ वगैरे करायचं नाही, फक्त थोडंसं ओलवून घ्यायचं आहे. जर आपण एकदम पातळ केलं ना ते तळायला वेळ घेतात आणि मऊ पडण्याची शक्यता असते. आपण काय करूयात, अगदी थोडा थोडा पाण्याचा हबका मारायचा, साधारण 1-2 चमचे पाणी. म्हणजे काय होतं, हे पीठ थोडंसं ओलावलं जातं आणि दाण्याला चिकटून बसतं. अजून थोडंसं पाणी लागेल.
तर हे बघा, आपण याला हे पीठ मसाले सगळं लावून घेतलं, थोडासा पाण्याचा हपका मारला आणि मला परत वाटलं की थोडंसं बेसन लागेल म्हणून मी पुन्हा 1-2 चमचे बेसन घातलं. म्हणजे आपल्याला पाव किलो शेंगदाण्याला एकूण अर्धा कप बेसन लागलं. थोडंसं जास्त घेतलं तरी पण चालेल. आणि हे बघा, आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. तुम्ही बघाल तर शेंगदाणे असे छान कोट झालेले आहेत पिठाने, असे छान कोट व्हायला पाहिजेत. तुम्हाला गरज लागली तसं तुम्ही पीठ वाढवत चला. आता आपण याला तयार करून घेतलंय, आता फक्त याला तळायचं आणि खायला घ्यायचं. तर इथं आपण हे शेंगदाणे तयार करून घेतले की लगेच 5 मिनिटांनी तळायला घ्यायचे. आणि तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेल आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट शुद्ध पारंपरिक आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आपलं मध्यम गरम असलं पाहिजे. तेल जर कमी गरम असेल तर शेंगदाणे खूप तेल पितील, आत कच्चे राहतील, आणि जास्त गरम असेल तर वरून एकदम करपतील आणि आतमध्ये असे मऊ राहतील. तर आधी चेक करूया. त्यात एक शेंगदाणा मी टाकून बघते. तर हे बघा, बबल्स आलेले आहेत, म्हणजे तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता सुरुवातीला गॅस मी मोठाच ठेवते आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला असे एक एक करून सोडायचे. तुम्ही बघाल ना तर हे असे मोकळे मोकळेच झालेले आहेत. अगदी म्हणजे 2-4 शेंगदाणे असे गठ्ठा पडले तरी पण काय हरकत नाही. जरा कढई छोटी म्हणून मी जरा सावकाश टाकते. मी शक्यतो असं कमीच तेल घेते तळायला, म्हणजे ते फार असं तळलेलं तेल वापरण्यासाठी घ्यावं लागत नाही. आता गॅस आपण मध्यम ठेवूयात. शेंगदाणे थोडेसे असे आकार धरू लागले की मग याला गोल गोल फिरवत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आता गॅस एकदम कमी करू आणि याला तळून घेऊ. हे बघा, छान पीठ कोट झालं ना. सुरुवातीला आपल्याला वाटतं की पीठ चिकटलेलंच नाही आहे, पण तळलं की बरोबर ते असे छान वरून त्याचा कोटिंग दिसायला सुरुवात होते. मंद आचेवर तळून घेऊया. तर साधारण एक 2 ते 3 मिनिटं एक बॅच लागले तळायला. ही कढई छोटी आहे, अगदी मुठभर मावतील एवढे शेंगदाणे याच्यात तळले जातात. तेवढे तळण्यासाठी मला मंद आचेवर 2 ते 3 मिनिट लागले. आणि शेंगदाणे बघा छान असे कुरकुरीत झालेले आहेत, झाऱ्याला आपल्याला जाणवत आहेत. याला तेलामधनं काढून घेऊ. हे आत्ता रंगावर थोडेसे फिकट दिसत आहेत. थोड्या वेळानं आपण जेव्हा याच्यावर मसाला टाकू ना तेव्हा ते छान रंग धरतील. हे बघा, आवाज येतोय ना मस्त, याचा अर्थ ते छान तळले गेलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण उरलेले शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. दुसऱ्यांदा तळताना सुद्धा तेलाचं तापमान एकदा चेक करायचं आणि मग शेंगदाणे तळायला सोडायचे. तर इथं शेवटची बॅचसुद्धा तळून झाली आहे आणि हे बघा किती छान. आणि जे आधीचे जे शेंगदाणे आहेत ना त्यांचा रंग बघा आता थोडासा डार्क झालेला आहे, कारण बाहेर आल्यानंतर थोडीशी तळणीची प्रोसेस चालूच असते ना, त्यामुळं तो थोडासा डार्क होतो.
सगळे शेंगदाणे आपण काढून घेतलेत. आता फक्त याचा एक मसाला तयार करायचा आहे. याला लावला की शेंगदाणे तयार होतील. तर आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. याला ना गरम गरम असतानाच एका मिक्सिंग बोलमध्ये काढायचं आणि यामध्ये याला चटपटीत बनवण्यासाठी काही मसाले घालायचे आहेत. तर त्यासाठी घेतलं आहे साधारण एक पाव चमचा मीठ, अर्धा ते पाऊण टीस्पून बेडगी मिरची पावडर आणि अर्धा ते पाऊण टीस्पून चाट मसाला. असेही खाऊ शकतो, पण याने थोडेसे छान चटपटीत होतात. आता याला बोलमध्ये घेतलं आहे, यामध्ये मीठ घालूया, मिरची पावडर घालायची किंवा तुम्ही हे मसाले आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, चाट मसाला. आता या असं टॉस करून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच याला असं केलं की काय होतं, हे मसाले याला छान चिकटून बसतात. तर हे बघा, याला आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपले हे मस्त चटकदार मसाला शेंगदाणे तयार झाले. दिसायला सुद्धा मस्त दिसतात, मस्त कुरकुरीत झालेत. खाऊन दाखवते. आवाज आला, याचा अर्थ छान कुरकुरीत झालेत. हे पूर्ण गार होऊन द्यायचे, आत्ता गरम आहेत. पूर्ण गार झाल्यानंतर तुम्ही जर बरणीमध्ये भरून ठेवले तर महिनाभर टिकतात. पण जर तुम्ही एवढे केले ना, एका दिवसात संपतील, 100% खात्री. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत असे बाजारामध्ये मिळतात तसे मसाला शेंगदाणे कसे करायचे ते बघितलं. इथं सांगितलेलं पिठाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. इथं सांगितलेल्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स नक्की वापरा. तुम्हीसुद्धा असे शेंगदाणे घरच्या घरी करू शकाल. करून बघा ही रेसिपी, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.